नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालकवी यांची अतिशय सुंदर कविता कोठून येते मला कळेना. चला तर पाहूया. कोठून येते मला कळेना, उदासीनता ही हृदयाला. कोठून येते मला कळेना, उदासीनता ही हृदयाला. काय बोचते ते समजेना, हृदयाच्या अंतहृदयाला. येथे नाही तेथे नाही, काय पाहिजे मिळवायाला. येथे नाही तेथे नाही, काय पाहिजे मिळवायाला. कुणीकडे हा झुकतो वारा, हाका मारी जीव कुणाला. मुक्या मनाचे मुके बोल हे, घरे पाडिती पण हृदयाला. मुक्या मनाचे मुके बोल हे, घरे पाडिती पण हृदयाला. तीव्र वेदना करीती परिती, दिव्य औषधी कसली त्याला, दिव्य औषधी कसली त्याला.